आणि नेमकं भक्ती करणाऱ्या माणसाच्या जीवनामध्ये संकट येत असतात पण त्या संकटातून तारणारा तो परमेश्वर बसलेला नाही महाराज आताच तुकारामजीने गायले ना जिसका कोई नाही संगी साथी पुढं काय ईश्वर हे रकवाला जिसका कोई नाही संगी साथी उसका ईश्वर हे रकवाला तुम्ही ज्याची भक्ती करताना तो तु तुम्हाला सांभाळतो ना दादा जब ठोकर खाकर भी ना गिरे वाक्य नहीं टाइका समझ लो ठीक है नहीं समझ लंग थोड़ा वे तुम कथा समझला जब ठोकर खाने के बाद भी ना गिरे तो समझ लेना ऊपर वाले ने हाथ थाम करके रखा है आपका जीवनात संकट येऊन सुद्धा दुःख येऊन सुद्धा जर तुम्हाला तकलीफ झाली नाही आणि जेवढं नुकसान व्हायला पाहिजे होतं एखाद्याने काटा केला एखाद्याने समजा नियोजन केलं आणि एखाद्याने तुम्हाला तकलीफ देण्याचं काम केलं पण त्याचा डाव फसला त्याचा डाव फसला तुम्हाला त्याला खूप त्रास द्यायचा होता खूप तकलीफ द्यायची होती तुम्हाला जीवनातून उठवायचं होतं पण एवढं प्रयत्न करून एवढं प्लॅनिंग करून एवढं संकट आणून सुद्धा जर तुम्हाला धक्का लागला नाही असं समजून चला की त्याने तुमचा हात धरलेला आहे त्याने तुमचा हात हातात धरलेला आहे आणि त्याने ठरवलेलं आहे की तुम्हाला तकलीफ होऊ द्यायची नाही ठोकर खाने के बाद भी अगर ना गिरे तो समजले ना काय म्हणून आपल्या जीवनात संकट येत असं नाही अनेकाच्या जीवनात संकट आले पण त्यांनी कधी वाईट विचार कधीच केला नाही तुम्हाला सांगतो आम्ही जरास नवरा बायकोचे भांडण झाले जरा काही झालं की मागचा पुढचा विचार करत नाही लगेच एंडलची बाटली लगेच रोगाची बाटली लगेच पंखा लगेच एखादी विहीर बरोबर ना आमच्या माऊल्यांना तर बस दुसरं तिसर काही सुचत नाही एवढं सुचत पण ध्यानात ठेवा हसण्यासारखी गोष्ट नाहीये ही जीवन परत परत भेटत नसत कितीही संकट आलं काही जरी झालं तर वेळेची वाट बघा जीवनात चक्र फिरत राहत ना सारखं अरे आपल्यापेक्षा आप कितीतरी जुनी लोक बघा ना आपल्या आधीचे आपले आजी बाजोबा पंजोबा बघा ना यांनी तर किती कष्ट खाल्ले आपल्याला तर काही नाही आज प्रत्येकाच्या घरी चक्की आली प्रत्येकाच्या घरी मिक्सर आले प्रत्येकाच्या घरी सगळं काही साधन सामग्री आपल्या घरी उपलब्ध झाली पूर्वीच्या काळामध्ये डोक्यावरती हंडा घेऊन एक एक किलोमीटर म्हणून पाणी भरावं लागायचं पूर्वीच्या घरा काळी दळण दळावं लागायचे पूर्वीच्या काळामध्ये पायी पायी प्रवास करावा लागायचा तेव्हा कुठं बाजारला जाता येत होत कपडे नव्हते घाटीघाटीचे कपडे घालावं लागायचे लुगड्याला आमच्या काही काही जुन्या मावल्या इथं बसल्या त्यांना माहीत असेल लुगड्याला ठिगळ लावून महाराज लुगडे घालावी लागायचे अरे एक एक पातळ चार चार माणसं निसत होती महाराज वाळू घालून ते दिवस आता राहिले नाही सगळं बदलत गेलं जुन्या लोकांनी जेवढी कष्ट खाल्ली तेवढी कष्ट आजच्या माणसांना नाही महाराज कुठल्याच पद्धतीने नाही कसल्याच पद्धतीने कष्ट नाही तरी सुद्धा माणसं आज आत्महत्या करताना बघितलं की कधी कधी दुःख वाटतं एवढं जर जग जवळ आलं आणि एवढं जर सगळे साधन सामग्री उपलब्ध झाली तरी लोक का विचार करतात एवढा वाटत एका मिनिटात एका क्षणामध्ये अरे चौऱ्याऐंशी लाख योनीच्या नंतर माणसाचा जन्म भेटतो हे आम्ही वरडू सांगतोय एका मिनिटामध्ये एका मिनिटात विचार करून मरायचं काय विचार करताय तुम्ही कशासाठी हे सगळं पूर्वीच्या काळात सुद्धा अनेक लोकांना महाराज खूप त्रास झाला पण त्याने असा वाईट कधीच विचार केला नाही एक उदाहरण सांगू का रामचंद्रजीच्या वंशातलं सूर्यवंशातलं एक जगप्रसिद्ध उदाहरण आहे एक हरिश्चंद्र नावाचा राजा होता कोण हरिश्चंद्र जो सत्यवादी होता बोलण्यामध्ये एकदा बोलल्याच्या नंतर काळ्या दगडावरची पांढरे त्याने बोललं म्हणजे सत्य झालं समजून चला आणि त्याच्यापेक्षा किती जीवनात संकट आलं तर तो आपल्या शब्दापासून बाजूला जात नव्हता पूर्वीची माणसं होती महाराज सत्यवादी होती एकदा बोलल्यानंतर महागारी फिरत नव्हती आता माणसं एवढे लबाड झाले आणि त्या मोबाईलनं तर धापट लबाड केली माणसं आज तर घरात बाथरूम मध्ये जाऊन सांगतो मी आहे हातगावला हरिश्चंद्र राजाच्या पत्नीचं नाव आहे तारा राणी एक दोन मिनटं सांगून पुढे जातो तारा राणी पत्तीचं नाव एकुलता एक मुलगा आहे महाराज रोहिदास नावाचा स्वप्न पडले